पोलादपूर पार्लेवाडी येथे दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर. पार्लेवाडी पोलादपूर तालुका येथे फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि Vashishti Milk and Milk Product Private Limited यांच्या संयुक्त विद्यमाने पार्लेवाडी पोलादपूर येथे रविवार दिनांक 2 रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजता दूध व्यवसायाबाबत मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. आणि या शिबिरात प्रमुख मार्गदर्शक म्हणून वशिष्ठ डेअरीचे चेअरमॅन प्रशांत यादव उपस्थित होते. आणि यावेळी बारामती ॲग्रो कंपनीचे डॉक्टर अमोल महाजन, व्यवस्थापक राहुल नलावडे, महाड बाजार समितीचे उपसभापती वैभव चांदे, मार्गदर्शक राजेंद्र मालुसरे, पोलादपूर पंचायत समितीचे प्रभाग समन्वयक सुनील नरवडे, वाकणचे सरपंच शांताराम जंगम आदी उपस्थित होते. यावेळी प्रशांत यादव यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. आणि यावेळी ॲग्रो कंपनीचे डॉक्टर अमोल महाजन यांनी गुरांचे प्रजनन, संगोपन, खाद्य नियोजन, गुरांचे आरोग्य, गोठ्याचे व्यवस्थापन आदीबाबत मार्गदर्शन केले. वाशिष्ठी डेअरीचे व्यवस्थापक प्रदीप मगदूम यांनी मार्गदर्शन केले. दूध उत्पादक शेतकरी आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हावा या वशिष्ठ डेअरीचा उद्देश आहे. त्या दृष्टीने प्रशांत यादव यांच्या मार्गदर्शनाखाली डेअरीची वाटचाल सुरू आहे, असंही ते म्हणाले. वाशिष्ठी डेअरीचा मार्गदर्शक पारदर्शक कारभार, शेतकऱ्यांना दर 10 दिवसांनी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणारे पैसे यामुळे वाशिष्ठी डेअरीवरील विश्वास वाढत आहे. महिलांनीसुद्धा या व्यवसायात मोठ्या संख्येनं यावे असे आवाहन यावेळी श्री मगदूम यांनी केलं. यावेळी मार्गदर्शन करताना प्रशांत यादव यांनी वाशिष्ठी डेअरीची वाटचाल आणि कार्यपद्धती याबाबत उपस्थित शेतकऱ्यांना माहिती दिली. तसेच ते म्हणाले की कोकणातील शेतकरी कष्ट करणारा आणि प्रामाणिक आहे. दुधात भेसळ करत नाही. नैसर्गिकरित्या आपल्या कोकणातले दूध दर्जेदार आहे. प्रामाणिक शेतकऱ्यांना दूध उत्पादनासाठी आम्ही सहकार्य करू. जगाशी स्पर्धा करण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन झाले पाहिजे. बदल केल्याशिवाय आपण स्पर्धेत टिकू शकत नाही. योग्य नियोजन, पारदर्शक कारभार आणि दर्जेदार उत्पादनाच्या जोरावर वशिष्ठ डेअरीने अल्पावधीत लोकप्रियता मिळवली आहे. आपण दूध उत्पादन क्षेत्रात या आपल्याला वशिष्ठ डेअरी संपूर्ण सहकार्य करेल. महिलांना दूध क्षेत्रात सक्षम करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, तर पुढाकार घ्या, आम्ही तुम्हाला ताकद देऊ, असे आश्वासन यावेळी प्रशांत यादव यांनी केलं आहे.